चला, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण विज्ञानावर आधारित तीनशे ते चारशे वन लाईनर घटकांचा या ठिकाणी अभ्यास घेणार आहोत. तर सुरुवात आपण करूत भौतिकशास्त्राचे शंभर आधी वन लाईनर घेऊ. ओके, भौतिकशास्त्राच्या शंभर वन लाईनरमध्ये आपल्याला पाहायचं आहे. सुरुवात करू बल. बल म्हणजे काय? फोर्स. बलाची एस आय म्हणजे एस आय म्हणजे काय? System of international. याचं एकक काय आहे? तर याचं एकक आहे न्यूटन. ओके, पुढे कार्याचं एस आय एकक आहे जूल. त्यानंतर ऊर्जेचं एस आय एकक, ऊर्जेचं एस आय एकक आहे जूलच. शक्ती, शक्तीचं एस आय एकक आहे वॅट. शक्तीचं एस आयमधलं एकक काय आहे? वॅट आहे. पुढे विद्युत प्रवाहाची विद्युत प्रवाहाचे एस आय एकक काय आहे? ॲम्पियर आहे. काय आहे? ॲम्पियर. पुढे विद्युत आवेशाची आवेशाचे एस आय एकक आहे कुलोम. पुढे दाबाचे एकक पास्कल आहे. आवाज व्यवस्थित येतो सर्वांना? काही शंका असेल तर मला मेसेज कराल. दाबाचं एस आय एकक आहे पास्कल. आणि त्याच्यानंतर खाली आपण <coughs> आठवं वन लाईनर बघतोय. गतीबरोबर काय? अंतर भागिले वेळ. <coughs> नववा, प्रकाशाचा वेग तीन गुणिले दहा दहाचा आठवा घात मीटर पर सेकंद. हवेतील ध्वनीचा वेग तीनशे त्रेचाळीस मीटर पर सेकंद. पुढे तापमानाची तापमानाचे एस आय एकक तापमानाचे एस आय एकक आहे केल्विन.
बारावा प्रश्न बरेच वेळेस परीक्षेला पोलीस भरतीला आलेला आहे. बारावा, गुरुत्वाकर्षण त्वरण नऊ पॉईंट आठ मीटर स्क्वेअर. बलाचे सूत्र एफ एफ बरोबर यम गुणिले ए. कार्याचे सूत्र वर्क, डब्ल्यू म्हणजे वर्क, फोर्स मल्टिप्लाय डिस्टन्स. पुढे पंधरावा, ऊर्जा सिद्धांत, ऊर्जा संरक्षणाचा सिद्धांत कोणा कोणाचा आहे? ऊर्जा संरक्षणाचा सिद्धांत जूलचा आहे. ऊर्जा म्हणजे काय? ऊर्जेची व्याख्या केलेली आहे. ऊर्जा म्हणजे पुढे ऊर्जेची व्याख्या सांगतो, सॉरी ऊर्जेची व्याख्या आहे एखादा घटक एका घटकातून दुसऱ्या घटकामध्ये रूपावन रूपांतरित होते, म्हणजे ते नष्ट होत नाही. एखादी ऊर्जा ऊर्जा कधीही नष्ट होत नाही. लक्षामध्ये घ्या, याला ऊर्जा अक्षतेचा नियम म्हणतात. ऊर्जा कधीही नष्ट होत नाही. ऊर्जा एका घटकातून दुसऱ्या घटकामध्ये रूपांतरित होते. ते घट फक्त ऊर्जेचं रूप बदलत, ऊर्जा ही अक्षय आहे. मग आपण घर्षण असेल, घर्षण ऊर्जा असेल, मग ती गतीजमध्ये जाईल, गतीचं स्थितीजमध्ये जाईल. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारामध्ये ऊर्जा फक्त रूपांतरित होत असते, ऊर्जा कधी नष्ट होत नाही. ठीक आहे, ओके. पुढे चुंबकाचा उत्तर ध्रुव आणि उत्तर दिशेकडे निर्देश करतो, जसं की दक्षिण ध्रुव दक्षिण दिशेला निर्देश करतो. असू द्या, जास्त महत्त्वाचा प्रश्न नाही आहे, कॉमन सेन्सचा प्रश्न लगेच लक्षात येऊन जात असतो. प्रकाशाचा अपवर्तनाचा नियम स्नेलचा नियम आहे. पुढे लेन्सची फोकस लांबीची लांबीची एकक काय? Lens metre. मला सांगा बरं, आपण आपल्या डोळ्याची कितीपर्यंत अंतर पाहण्याची मर्यादा आहे, म्हणजे किती सेंटीमीटरपर्यंत, कोणी सांगू शकता का? पहा कमेंटमध्ये जर जमलं तर, नाही तर मी सांगतो पंचवीस सेंटीमीटर. विद्युत शक्तीचे सूत्र आहे पी बरोबर व्ही गुणिले आय. त्याच्यानंतर ओहमचा नियम व्ही बरोबर आय गुणिले आर. विद्युत प्रवाहाची दिशा स्रोताने ठरते. चालत्या वस्तूमधील ऊर्जा, जे रनिंगमध्ये ऊर्जा आहे ती कोणती आहे? गतिज ऊर्जा. जिला काय प्राप्त होते? गती. उंचीवर ठेवलेल्या वस्तूतील ऊर्जा म्हणजे कुठेही ठेवलेली एखादी वस्तू असेल ती स्थितीच म्हणजे स्थि स्थिर राहते, म्हणजे स्थितीत. पुढे ध्वनी यांत्रिक तरंग आहे. असे आपण जवळपास तीनशे ते चारशे प्रश्न आज कंडक्ट केलेले आहेत आणि याची पी डी एफ तुम्हाला लगेच व्हॉट्सअप करून टाकतो. सर्वांनी ही पी डी एफ जशाच तशी पाठांतर करण्याचा प्रयत्न करा. पुढे ध्वनी यांत्रिकी तरंग आहे.
प्रकाश विंदू विद्युत चुंबकीय तरंग आहे. लांबीचं एस I एकक आहे मीटर. कार्य करण्याचा दर त्याला म्हटलं जातं शक्ती. बल गुणिले वेग बरोबर काय येते? शक्ती येते. वस्तूला गोल मार्गाने फिनोरा फिरवणारा बल म्हणजे केंद्राभिमुख बल. चुंबकाभोवती अदृश्य क्षेत्र कोणतं आहे? चुंबकीय क्षेत्र. हे पहा, पाण्याचा क्वनांक किती आहे? शंभर अंश सेल्सिअस. आणि गोठणांक किती आहे? शून्य अंश सेल्सिअस. मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? सदतीस अंश सेल्सिअस. तर कोणी सांगू शकते का, आपण अंश सेल्सिअसमध्ये जसं मानवाच्या शरीराचं तापमान मोजतो तसंच आपण दुसऱ्या आणखीन कोण्या एककामध्ये मोजतो? फक्त उत्तर कमेंट करायचं असेल तर. पुढे वायुदाब मोजण्याचे यंत्र आहे बॅरोमीटर. बॅरोमीटरनं वायूचं दाब मोजल्या जाते, वायूचे दाब मोजल्या जाते. तापमान मोजण्याचे मीटर यंत्र कोणते आहे? थर्मामीटर. कोणते आहे? थर्मामीटर. थर्मामीटरमध्ये पारा असतो, पारा, त्याला मर्क्युरी म्हणतात. विद्युत प्रवाह मोजण्याचे यंत्र आहे अँपियर मीटर. विभवांतर मोजण्याचे यंत्र आहे व्होल्ट मीटर. प्रतिरोध मोजण्याचे यंत्र आहे ओहम मीटर. विद्युत शक्ती मोजण्याचे यंत्र आहे वॅट मीटर. प्रतिध्वनी ऐकण्यासाठी लागणारे किमान अंतर किती पाहिजे? सतरा मीटरचा पाहिजे. प्रकाशाचे अपवर्तन घनत्व म्हणजेच काय? अपवर्तनांक असतो. प्रिझममधून प्रकाशाचं काय होतं? विकिरण होतं. इंग्रजी माध्यमवाले जर तुम्हाला काही प्रश्न जर पडले असतील तर मी काही इंग्रजी प्रश्नाला कंसामध्ये देण्याचा प्रयत्न केला आणि जे काही येत नसेल तर उद्या मला पी डी एफमधून विचारू शकता. इंद्रधनुष्यातील रंगाची संख्या सात असो. सर्वाधिक म्हणजे तरंगलांबी को कोणाची? तर लाल प्रकाशाची. आणि सर्वात कमी कोणाची? जांभळा प्रकाश. सौर ऊर्जेचा मुख्य स्रोत सूर्याच्या आत होणारी नाभिकीय संलयन क्रिया आहे. मला सांगा, सूर्यावर कोणत्या वायूचे मोठ्या प्रमाणामध्ये सु सूर्य कशामुळे आग ओकतो? हा फॅरनहाईट आहे. पुढे सौर ऊर्जेचा मुख्य स्रोत सूर्याच्या आत होणारी नाभिकीय संलयन क्रिया. याच्यामधल्या काही मराठी शब्दाचा जरी अर्थ कळत नसेल तर त्याला अंडरलाईन मारून घ्या, उद्या याचा अर्थ स्पष्ट करून देतो. आता मला काय माहीत, म्हणजे आता कोणाला वाटेल की सर आताच का नाही स्पष्ट करून देत, आता मला काय माहीत कोणाला समजले की कोणाला नाही समजले ते. आता होईल ते चार पाचशे प्रश्न कं कंडक्ट करून समजून सांगून तुम्हाला पुरवण्याचं काम. काही अडचण आली तर उद्या विचारून घ्या. रेडिओ त तरंगाचा शोध कोणी लावला? मार्कोनीने लावला. कोणाचा कोणी लावला? मार्कोनी. क्षकिरणाचा शोध विल्यम रॉन्टेज यांनी लावला. ध्वनी तीव्रतेचं एकक आहे डेसिबल. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? आयझॅक सर आयझॅक न्यूटन यांनी. प्लाक स्थिरांकाची एक प्लाक स्थिरांकाचे एकक आहे जूल सेकंद. पुढे विद्युत चुंबकीय तरंगाचा सिद्धांत जेम्स क्लार्क मॅक्सवेल. ट्रान्झिस्टरचा शोध बॉर्डिन, ब्रॅटन आणि शॉकले यांनी लावला. रडारचा शोध रॉबर्ट वॉटसन वॉटने लावला. लेझरचा शोध थिओडर मॅमेन यांनी लावला. बल्बामध्ये वापरला जाणारा वायू कोणता? ऑर्गन आणि नायट्रोजन. मला सांगा, बल्बामध्ये ऑर्गन आणि नायट्रोजन वापरले जाते मी तुम्हाला सांगितलं, पण बल्बामध्ये जे कोणती कोणत्या धातूची तार वापरली जाते कोणी सांगू शकता का? कोणत्या धातूची तार वापरली जाते? वाटल्यास उद्या याच्यावर पहा, जमलं सांगा, नाही तर मी श नसेल जमलं तर मला विचारा, मी नंतर सांगतो. पुढे ट्यूबलाईटमध्ये वापरला जाणारा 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 वायू पाऱ्याची वाफ, पाण्याची नाही पाऱ्याची वाफ. जेट इंधनाचा शोध कोणी लावला? फ्रँक व्हिस्टल यांनी लावला. हायड्रोजन अणूचे मॉडेल कोणते आहे? Bohr model. न्यूटनचे गतीचे नियम किती? न्यूटनचे गतीचे नियम आहेत मित्रांनो तीन. परीक्षेला नेहमी नेहमी वारंवार विचारला जाणारा प्रश्न. परावर्तनाचा नियम आपा आपातन कोन बरोबर परावर्तन कोन. कॅमेरामध्ये वापरला जाणारा लेन्स उत्तल लेन्स. सूक्ष्म दर दर्शकामध्ये वा वापरला जाणारा लेन्स तो पण उत्तल लेन्सच आहे. डोळ्याची प्रतिमा तयार होते कशावर? रेटिनावर. डोळ्याचे दोष म्हणजे डोळ्याचे आजार कोणते आहे? मायोपिया आहे, हायपोरोपिया आहे आणि ॲस्टिमॅटिझम आहे. चष्म्याचा लेन्स काच किंवा प्लास्टिकचे असतात, तो काच असतो फ्लिंटनचा काच. चुंबकीय कंपास कार्य करतो पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रांवर. विद्युत मोटाराचा सिद्धांत विद्युत चुंबकीय प्रेरण. पुढे डायनामोचा सिद्धांत विद्युत चुंबकीय प्रेरणावर डिपेंड आहे. ध्वनीची पट्टी अवलंबून असते वारंवारतेवर. तरंगा तरंगाची उंची आहे आयाम, ज्याला ॲम्प्लिट्यूड म्हटलं जातं. शिशांचा उत्कलन बिंदू आहे तीनशे सत्तावीस अंश सेल्सिअस. लोखंडाचे वितळांक आहे एक हजार पाचशे अडतीस अंश सेल्सिअस. सोन्याचा आहे एक हजार चौसष्ट अंश सेल्सिअस. अल्ट्रासोनिक तरंगाचा उपयोग कशासाठी होतो? सोनार, वैद्यकीय क्षेत्र, म्हणजे गर्भातील गर्भाचा विकास झाला का नाही हे बघण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. मायक्रोवेव्हचा उपयोग अन्न गरम करणे आणि संचार. अतिनील किरणाचा उपयोग निर्जंतुकीकरण करणे. अतिनील किरणाचा वापर कशासाठी केला जातो? निर्जंतुकीकरणासाठीच केला जातो. कॉपर नाही कॉपर नाही टंगस्टनचा वापर केला जातो आणि त्याची संज्ञा आहे डब्ल्यू, ज्याला उल्फ्राम म्हटलं जातं आणि त्याची त्याची खाण आहे राजस्थानमधील डेंगाना या ठिकाणी. ओके, पुढे अतिनील किरणाचा उपयोग निर्जंतुक करण्यासाठी, गॅमा किरणाचा उपयोग कर्करोग उपचारासाठी आणि रेडिओधर्मितेचा शोध कोणी लावला? हेनरी बेक्वेल यांनी लावला. फोटॉनचे वस्तुमान असते मित्रांनो शून्य. उष्णता ऊर्जा मोजण्याचे साधन आहे कॅलोरीमीटर. न्यूटनच्या तिसऱ्या नियमाचे उदाहरण आहे राकेटाचं प्रक्षेपण. भार बदलतो, द्रव्यमान स्थिर राहते. घनतेचे सूत्र आहे द्रव्यमान भागिले आयतन. तरंगाचा वेग, वारंवारता आणि तरंगदैर्ध्य. द्रव्यदाबाचा शोध कोणी लावला? पास्कलनी लावला. हम्म, आर्किमिडीजचा सिद्धांत उत्प्लावक बलाशी संबंधित आहे. ध्वनी निर्वातात प्रवास करू शकत नाही. प्रकाश निर्वातात प्र प्रकाश निर्वातात प्रवास करू शकतो. उष्णतेचे संचारण मार्ग आहे चालन, संवहन आणि विकिरण. प्रकाशाचे परावर्तन आरशातून होते. कॅमेऱ्यातील शटरचे कार्य प्रकाश नियंत्रित करणे. रेडिओमध्ये तरंग पकडणारे साधन अँटेना. अणुघड्याळ आधारित सीझियम अणुचे दोलन. अणुघड्याळामध्ये काय असते? सीझियम. पुढे भूकंपाची तीव्र तीव्रता मोजण्याचे प्रमाण आहे रिक्टर स्केल. प्रकाशाचा रंग संयोजन कोणता आहे? लाल आहे, हिरवा आहे, निळा आहे. अंधाराचे कारण काय आहे? प्रकाशाचा अभाव आहे. दिवस रात्र होण्याचे कारण पृथ्वीचे घ्रणन. ऋतू बदलण्याचे कारण पृथ्वीची परिक्रमा व अक्षांचा झुकाव. आणि शेवटचा प्रश्न याच्यामधला, ऊर्जेचे प्रकार दोन, गतिज आणि स्थितीज. ओके, चला चला याच्यामध्ये घ्यायचं वैज्ञानिक उपकरणे व त्यांचा वापर वन लाईन स्वरूपामध्ये. तर त्याच्यामध्ये प्रश्न पुढे आहे स्पेक्ट्रोमीटर प्रकाशाचे स्पेक्ट्रम विश्लेषण करण्यासाठी वापरले जाते. ग्लॅव्हनोमीटर सूक्ष्म विद्युत प्रवाह मोजण्यासाठी वापरला जातो. क्रॉक्स ट्यूब इलेक्ट्रॉनच्या शोधासाठी वापरलेले उपकरण. फोटोमीटर प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरले जाते. सिस्मोग्राफ भूकंपाच्या ध्वनी लहरी मोजण्यासाठी वापरले जातो. सोनार पाण्याखाली वस्तू शोधण्यासाठी किंवा मा मातेच्या गर्भातल्या गर्भाचा विकास किती झाला आहे हे पाहण्यासाठी सोनार या सिस्टमची वापर केला जातो. तर पुढे आहे स्पेक्ट्रोस्कोप. प्रकाशातील घटकांचा अभ्यास करण्यासाठी स्पे स्पेक्ट्रोस्कोप वापरला जातो. व्हॅन डी ग्राफ जनरेटर उच्च दाबाचा स्थिर विद्युत निर्माण करण्यासाठी वापर केला जातो. सायक्रोमीटर सायक्रोमीटरचा वापर केला जातो आर्द्रता मोजण्यासाठी. पायरॉमीटर अत्यंत उच्च तापमान मोजण्यासाठी. ॲनोमीटर वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी. हायड्रोमीटर द्रवांचे घन घनतेचे मोजमाप करण्यासाठी. सायक्लोट्रॉन अणुकण वेगाने फिरवून टक्कर घडवण्यासाठी. स्पेक्ट्रोग्राफ घटकांचे उत्सर्जन स्पेक्ट्रम नोंदण्यासाठी. अल्टीमीटर उच्च मोजण्यासाठी, जसं की विमानात वापरले जाते. पुढे रिफ्रॅक्टोमीटर द्रवाचा अपवर्तनांक मोजण्यासाठी रिफ्रॅक्टोमीटरचा वापर केला जातो. डायोड लेझर संचार व वैद्यकीय क्षेत्रात वापरले जाणारे प्रकाश स्रोत. कॅथोड कॅथोड रे ऑली ऑसिलोस्कोप तरंगाचा ग्राफ दाखविण्याकरिता. फ्युजन रिॲक्टर कृत्रिमरित्या नाभिकीय संलयन घडून ऊर्जा निर्माण करणारे साधन. आहे एम आर आय, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा. मॅग्नेटिक रिझोनन्स इमेजिंग म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात अंतर्गत अवयवाचे चित्रण करण्यासाठी मेंदू म्हणजे एम आर आय काढल्या जातो. जसं की आधी C T scan, M R I, X-ray हे तीन एकाच प्रतीचे असतात, पण याच्यामध्ये क्वालिटी आहे. ओके. हां, हे महत्त्वाचं आहे. घटक व त्यांच्या अभ्यासाच्या शाखा. घटक व त्यांच्या अभ्यासाच्या शाखेमध्ये पहा, धातूचा अभ्यास कशामध्ये केला जातो? मेटेरॉलॉजी. खनिजांचा अभ्यास कशा संबंधित कशाशी संबंधित आहे? मिनरॉलॉजी. पाषाणांचा अभ्यास पेट्रॉलॉजी. स्फटिकांचा अभ्यास क्रिस्टलोग्राफी. अणूंचा अभ्यास ॲटॉमिक सायन्स. रेणूंचा अभ्यास मॉलिक्युलर सायन्स. ध्वनीचा अभ्यास अकॉस्टिक्स. प्रकाशांचा अभ्यास ऑप्टिक्स. उष्णतेचा अभ्यास थर्मोडायनामिक्स. विद्युत प्रवाहांचा अभ्यास इलेक्ट्रोडायनामिक्स. चुंबकत्वांचा अभ्यास चुंबकशास्त्र म्हणजेच मॅग्नेटिझम. वायूचा अभ्यास कायनॅटिक्स ऑफ गॅसेस. पाण्याचा अभ्यास हायड्रॉलॉजी. भूकंपाचा अभ्यास सिस्मॉलॉजी. वायुमंडलाचा अभ्यास मेटेरॉलॉजी. अवकाशाचा अभ्यास ॲस्ट्रॉनॉमी. ताऱ्याचा अभ्यास ॲस्ट्रोफिजिक्स. जैवशास्त्राचा अभ्यास बायोकेमिस्ट्री. औषधांचा अभ्यास फार्मालॉजी. किरणोत्साराचा अभ्यास रेडिओलॉजी. किरणोत्सार घटकांचा अभ्यास न्यूक्लिअर फिजिक्स. हाडांचा अभ्यास ऑस्टिओलॉजी. स्नायूंचा अभ्यास मायोलॉजी. रक्तांचा अभ्यास हिमॅटॉलॉजी. मेंदू व मज्जासंस्थांचा अभ्यास न्यूरोलॉजी. पानांचा अभ्यास फॅलॉलॉजी, बीजांचा अभ्यास स्प्रेमॉलॉजी, फुलांचा अभ्यास एन्थॉलॉजी, शैवालाचा अभ्यास स्प स्पेलॉलॉजी, बुरशींचा अभ्यास मायकॉलॉजी, शैवालांचा अभ्यास ब्रायोलॉजी, शिंपल्यांचा अभ्यास मॅलकॉलॉजी, कीटकांचा अभ्यास एन्थॅमॉलॉजी, पक्ष्यांचा अभ्यास ऑरेन्थॉलॉजी, माशांचा अभ्यास इसेथॉलॉजी, सरपटणाऱ्या प्राण्यांचा अभ्यास हेर्पेटॉलॉजी, सस्तन प्राण्याचा अभ्यास मॅमॅलॉजी, मानवांचा अभ्यास ज्याला मानव वंशशास्त्रज्ञ म्हणतात त्याला अँथ्रोपॉलॉजी, मानवी जीवसृष्टीचा अभ्यास प्राणीशास्त्र झुलॉजी, पृथ्वीचा अभ्यास भूगर्भशास्त्र. ओके, इथपर्यंत एनी डाऊट? हां, स्पॅग्नोमॅनोमीटर रक्तदाब मोजण्यासाठी वापरला जातो. आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये वापरण्यात येणाऱ्या उपकरणाची नावं आणि त्याचा उपयोग बघणार आहोत. स्पॅग्नोमॅनोमीटर रक्तदाब मोजण्यासाठी वापरले जाते. स्टेथोस्कोपचा वापर हृदय व श्वासाचे ठोके ऐकण्यासाठी, थर्मामीटर तापमान मोजण्यासाठी, वैद्यकीय तापमानाचा शोध गॅलिलिओ, सुधारित स्वरूप फॅरनाईट. ई सी जी मशीन हृदयाच्या ठोक्याची नोंद करण्यासाठी आणि ॲटम इल्टन यांनी याचा शोध लावला. ई सी जी मशीन मेंदूतील विद्युत लहरी नोंदवण्यासाठी शोधकर्ता. एक्सरे यंत्र अंतर्गत हाडे अवयव पाहण्यासाठी. एम आर आय स्कॅनर शरीरातील अवयवांचे अचूक चित्रण व तत्व. सी टी स्कॅन शरीराचे थरा शरीरांमध्ये शरीराचे थरांमध्ये चित्रण शोध. अल्ट्रासाऊंड मशीन गरोदरपणात भ्रूण तपासणीसाठी अंतर्गत अवयव बघण्यासाठी. व्हेंटिलेटर श्वासनास मदत करणारे यंत्र. इन्क्युबेटर अकाली जन्मलेल्या बालकांना आवश्यक तापमान ठेवण्यासाठी. सिरिंज औषध इंजेक्शन देण्यासाठी आधुनिक स्वरूप. अलेक्झांडर वूडनी सिरिंजची शोध लावली. पेसमेकर हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी. डायलिसिस मशीन मूत्रपिंड निकामी झाल्यावर रक्त शुद्ध करण्यासाठी. कॅथेटर मूत्राशय रिकामा करण्यासाठी. अँडोस्कोप शरीरातील अंतर्गत भाग तपासण्यासाठी. ॲप्थॅलोस्कोप डोळ्यातील अतिम भाग तपासण्यासाठी. ऑटोस्कोप कान तपासण्यासाठी. ॲटोमीटर ॲडिओमीटर श्रवणशक्ती तपासण्यासाठी. ग्लुकोमीटर रक्तातील साखरेचे प्रमाण तपासण्यासाठी. हिमोमीटर रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण तपासण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आता सांगायला जशाच तसं पाठांतर ठेवावं लागते. नि हिमोमीटर रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण तपासण्यासाठी. नेब्युलायझर औषध वायुरूपात फुफ्फुसांमध्ये पोहोचण्यासाठी.
डिफ्रिलेटर हृदय बंद पडल्यास विद्युत धक्का देऊन पुनर्जीवित करण्यासाठी, पल्स ॲक्सोमीटर रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण मोजण्यासाठी, लॉरिंगस्कोप श्वसननलिका व स्वरयंत्र पाहण्यासाठी, सिरिंज पंप सतत औषध शरीरात देण्यासाठी, गॅम्मा कॅरेना कॅमेरा रेडिओ आयसोटोप तपासणीत वापरले जाते, इन्शुलन्स पेन मधुमेहींना इन्शुलन्स देण्यासाठी, बायोप्सी म्हणजे शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा तपासणीसाठी नेतात, हेअरिंग एड बहिरेपणा दूर करण्यासाठी. ठीक आहे, आलं लक्षामध्ये इथपर्यंत? चला पुढचा भाग. गुरुत्वाकर्षणाचा शोध आयझॅक न्यूटन. बल्बाचा शोध Thomas Alva Edison, radio Marconi, टेलिफोनचा शोध ग्राहम बेल, विमानाचा शोध राईट बंधू, डायनामाइटचा शोध मायकल फॅरेडे, विद्युत मीटरचा शोध मायकल फॅरेडे सॉरी डायमॅ डायन डायन हो डायनामाइटचा शोध, इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन, प्रोटॉनचा शोध गोल्डस्टीन, न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक, डी एन एचा शोध वॉटसन आणि क्रिक, पेन्सिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग, रेबीजची लस लुई पाश्चर, क्ष किरणाचा शोध विल्यम रॉन्टेज, रेडिओधर्मितेचा शोध हेनरी बेकरल, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा शोध कॅनला रुस्का, कंपासचा शोध चीनी संशोधक, गन पावडरचा शोध चीनी संशोधक, स्टीम इंजिनचा शोध जेम्स वॅट, प्रिंटिंग प्रेसचा शोध जॉन्स गुटेनबर्ग, कम्प्युटरचा जनक चार्ल्स बॅबेज, इंटरनेटचा जनक विंटन सर्फ, गुरुत्वलहरीचा शोध अल्बर्ट आईन्स्टाईन, इलेक्ट्रॉनिक्स टेलिव्हिजनचा शोध फिलो फर्स्टन, लेझरचा शोध थिओडर मॅनन, ट्रान्झिस्टरचा शोध बार्डिन, ब्रॅटले आणि शॉकले, प्लुटोनियमचा शोध ग्लॅमन सिबोर्ग, सौरमालेतील ग्रहाची परिक्रमा कोपर्निकस, सूर्यकेंद्री सिद्धांत गॅलिलिओ, आधुनिक भौतिकशास्त्राचे जनक Albert Einstein, E M C square. Okay, काही शंका? हे पहा. चला, व्यवहारात वापरले जाणारे खनिज घटक व संज्ञा. सिलिका म्हणजे काच, सिमेंट, संगणक आणि चिप्स, मॅग्नेशियम औषध, फटाके, मिश्र धातू, मर्क्युरी थर्मामीटर, विद्युत उपकरणे, कॅस्ट्रेट टीन कोटिंग, कांस्य मिश्र धातू, त्याच्यानंतर कोबॅटलीट बॅटरी निळे रंगद्रव्य चुंबक, लिथिनियम बॅटरी औषधे काच, बेरियम एरोस्पेस मिश्रधातू एक्सरे पारदर्शक, त्याच्यानंतर टिटॅनियम विमान विमान स्टील मिश्रधातू, सेरेनियम फटाके चुंबक T V tube, barium leading द्रव्य वैद्यकीय एक्सरे, त्याच्यानंतर व्हॅन्डियम स्टील मिश्रधातू कॅटलिस्ट, त्याच्यानंतर मोमोडेलियम स्टील मजबूती विद्युत संपर्क, प्लॅटिनियम दागिने उत्प्रेरक औद्योगिक प्रयोग, त्याच्यानंतर पॅल्डियम कॅटलिस्ट, त्याच्यानंतर platinum O R S catalyst आरशे दागिने, त्याच्यानंतर प्लॅटिनियम ओरिस पेन निप्स विद्युत संपर्क, प्लॅटिनियम ओरिस कठीण मिश्रधातू pen, copper ores photocell, copper ores मिश्र सेल, स्टिबिलिट बॅटरी आणि अग्निरोधक, P C R Kary Mullis D N A प्रतिकीकरण. Okay, त्याच्यानंतर डुंडा क्रनपीटर जीन संपादन, गॉड प्रॅक्टिस वस्तुमानचे स्पष्टीकरण, ह्युमन ज्युमन्स मानवी जनुक नकाशा, कोविड नाईन्टीन वॅक्सिन, बायोटेक महामारी नियंत्रण, आर्टिफिशियल हार्ट डी बिक्री हृदय प्रत्यारोपण पर्याय, चोकलॉर इम्पॉर्टंट हाऊस बहिरेपणावरील उपचार, पी टी स्कॅन फिलिप्स मेंदू कर्करोग निदान, robotic surgery innovative surgery, stem cell therapy पुनरुत्पादन वापर. तर अशा पद्धतीने आपण जवळजवळ एक पाचशे प्रश्नाचा सराव या ठिकाणी वन लायनर पाहिलेला आहे. कोणाला काही शंका असेल तर विचारू शकता. तर अशा पद्धतीचं आजचं हे लाईव्ह सेशन होतं. या लाईव्ह सेशनमधील लाईव्ह सेशनमधील तुम्हाला पूर्ण पी डी एफची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाईल. सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.